आज आपण पुरणपोळी स्पेशल करत आहे. पुरणपोळी स्पेशल करायला मी पहिला टोपामध्ये पाणी तापत ठेवलं. पाणी तापत ठेवल्याच्या नंतर डाळ, चणा डाळ अर्धा तास भिजत ठेवली. अर्धा तास भिजवून चणा डाळ घेतली. पाणी तापवून त्या पाण्यामध्ये थोडंसं तेल टाकलं. तेल टाकलं, थोडंसं हळद टाकली आणि पाणी चांगलं उकळल्याच्या नंतर मी डाळ टाकली. त्याच्यामध्ये डाळ टाकल्याच्या नंतर मंद गॅसवरती डाळ चांगली शिजवून घेतली. डाळ शिजल्याच्या नंतर एका चाळणीमध्ये मी त्या डाळीचं पूर्ण पाणी काढून टाकलं आणि ती डाळ पूर्ण सुकी केली आणि पूर्ण सुका टोप केला असं. आणि त्या टोपामध्ये परत डाळ टाकून गूळ किसून घेतलं. गूळ किसून थोडीशी वेलची पावडर टाकली, सुंठ टाकली, थोडंसं जायफळ टाकलं चवीपुरते, थोडंसं मीठ टाकलं आणि ते पूर्ण डाळ अशी एक मिश्र एकजीव असं करून घेतलेलं आहे. आता ती ही डाळ पूर्ण सुकलेली आहे. पूर्ण डाळ सुकून झाल्याच्या नंतर पुरणपोळी स्पेशल जी लुसलुशीत पुरणपोळी कशी करायची ती मी तुम्हाला पीठ मळून झाल्यावर नंतर दाखवेन. तो आता ही डाळ थंड झालेली आहे आणि डाळ थंड झाल्याच्या नंतर अशी ही चाळण आहे, चाळण घेतलेली आहे, खाली टोप ठेवलेला आहे. ते असं एकदम चांगली अशी घोटून घेतली पाहिजे. अगोदरच्या काळामध्ये आपण जुन्या काळामध्ये पाट्यावर वाटायचो पुरणाचं, पण आता टेक्नॉलॉजी एवढी पुढे गेलेली असल्याकारणाने आता या साध्या सोप्या पद्धती झालेल्या आहेत. कोण कोण कधी मिक्सरला लावायच्या, पाट्यावर वाटायचे, पण आता ही अशी चाळण भेटलेली आहे. चाळणीमध्ये असं चाळलं की एकदम बारीक असं पुरण खाली पडतं, त्याच्यामुळे लाटतेवेळी डाळ वगैरे त्या पिठाला लागत नाही आणि पुरणपोळी फुटत नाही. आता हे आपण पूर्ण वाटून घेत आहे, गरम गरम असं वाटून घ्यायचं, त्याच्यामुळे वाटून पण असं पटकन होतं. आता मी याच्यामध्ये थोडं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे पुरणपोळीसाठी आणि थोडं मैदा घेतलेलं आहे आणि ते एकदम चांगलं मळून ठेवणार आहे. अर्धा तास पीठ तेल घालून, जास्तीत जास्त पाणी कमी आणि तेल जास्त घालून मळायचं आहे ते. हे आता पीठ मळलेलं आहे. गव्हाचं पीठ थोडं घेतलं आणि मैद्याचं पीठ थोडं घेतलं, जरा अशी हळद टाकली, थोडंसं मीठ टाकलं आणि हे पीठ पूर्ण हे एवढ्या पिठाला हे एवढं एक वाटगं तेल टाकलं, थोडंसंच पाणी घेतलं आणि पूर्ण हे एक वाटगं तेल घालून पूर्ण असं पीठ हे मळलेलं आहे. पूर्ण असं पीठ एकदम असं हे झालं पाहिजे, असं असं हे बघा.
जेवढं तुम्ही पीठ चांगलं मळाल तेवढी पुरणपोळी खुसखुशीत आणि नरम होणार. पीठ मळून अर्धा तास ठेवायचं आहे. अर्ध्या तासाच्या नंतर पुरणपोळ्या करायला घ्यायची आहेत. हे पूर्ण पीठ मळून झाकून ठेवायचं आहे. सगळ्या मैत्रिणींनी मला चॅलेंज केलेलं की तुला पुरणपोळी येणार नाही, म्हणून मी माझ्या घरामध्ये आज वेळ काढला आणि पुरणपोळी बनवलेली आहे. आता अशी लुसलुशीत पुरणपोळी झालेली आहे. पुरणपोळी लाटते वेळी चारी बाजूने अशी लाटली पाहिजे, जेणेकरून एकाच ठिकाणी ते पुरण राहिलं नाही पाहिजे. पुरणपोळीच्या ज्या ह्या कडा आहेत ह्या कडा पण व्यवस्थित लाटल्या पाहिजे. आणि अशा प्रकारे मी आता पुरणपोळी अशी बनवलेली आहे. आता मैत्रिणींना माझ्या सगळ्या बोलवणार आहे चहा आणि पुरणपोळी खायला.
ओके.
अशा माझ्या लुसलुशीत पुरणपोळ्या झालेल्या आहेत. अशा माझ्या लुसलुशीत पुरणपोळ्या झालेल्या आहेत.
बघा.